अलगदुपम्म सूत जे आहे त्या सुतामध्ये भगवान बुद्ध स्वतः म्हणतात, मी उच्छेदवादी नसताना पण माझ्यावर तसा आरोप केला जातो, असं बुद्ध स्वतः त्या अलगतुपम्म सुतामध्ये तक्रार केलेली आहे. हा संदर्भ या ठिकाणी बाबासाहेब आपल्या या ग्रंथामध्ये मांडणी केलेली आहे, जेणेकरून आपणाला बुद्धाचा जो संदर्भ आहे, तत्कालीन संदर्भ, बुद्धाचा उपदेश म्हणजे तक्रार त्या सुत्तामध्ये कशा प्रकारे केली ते संदर्भ आपण पाहू. तो म्हणतो, तो म्हणजे कोण? भगवान बुद्ध म्हणतो. बाबासाहेब या ठिकाणी लिहितात, तो म्हणतो, बुद्ध म्हणतो, माझी शिकवण वेगळी असता काही श्रमण आणि ब्राह्मण चुकीने आणि अप्रमाणिकपणाने वस्तुस्थिती धाब्यावर बसून मी उच्छेदवादी आहे आणि मानव जातीचे विघटन, विनाश आणि संपूर्ण उच्छेद होणार आहे असे शिकवितो, असा मजवर आरोप.